SANGLI जिल्ह्यातून एक महत्त्वाची आणि खळबळजनक बातमी आपल्या समोर येते आहे. SANGLI जिल्ह्यातील तात्यांच्या बनगरवाडीत थिरकल्या नृत्यांगना, डीजेंचा दणदणाट. बातमी आहे आटपाडीमधून. थोर साहित्यिक व्यंकटेश तात्या माडगुळकर यांनी दुष्काळी भागातील पाण्याच्या दुर्भिक्षतेने गाव सोडून जगण्यासाठी गेलेल्या बनगरवाडीचं भयानक वास्तव कादंबरीतून मांडलं आणि ती कादंबरी होती बनगरवाडी. मात्र तीच बनगरवाडी आता वेगळ्या वळणावर पोहोचल्याचं चित्र दिसून येतंय. इथले अनेक तरुण वरातीसमोर नृत्यांगना नाचवत बिभत्स गाण्यावर नृत्य करत असल्याचं दिसतंय. व्यंकटेश तात्या माडगुळकर यांनी साकारलेली बनगरवाडी अर्थात आजची लेंगरेवाडी, तालुका आटपाडी होय. त्या काळातील तरुण मास्तर हा मुलांनी शिकावं यासाठी धडपडत होता. दुष्काळ जरी असला तरी परिस्थिती फक्त शिक्षणाच्या माध्यमातूनच बदलू शकते याबाबत ठाम विश्वास होता. आता बनगरवाडी बदलली आहे. शिक्षण घरोघरी पोहोचलं आहे. दुष्काळ हटून सुकाळाकडे गावाची वाटचाल सुरू आहे. गाव सोडून जाणारी मंडळी गावातच बऱ्यापैकी स्थिरावली आहेत, तर काही माथाडी कामानिमित्त मुंबई पुण्यात स्थलांतर करत आहेत. काळ बदलला असून विवाह सोहळ्यातून परंपरेचे आणि संस्कृतीचे दर्शन घडत नाही. सोहळे बदनाम होऊ लागले आहेत. शिकलेले अनेक तरुण चंगळवादी बनू लागले आहेत आणि याचंच उदाहरण बुधवारी लेंगरेवाडीत पाहायला मिळालं. बुधवारी गावात एकाच दिवशी तीन विवाह सोहळे पार पडले. नवदाम्पत्यांची वरात डीजेच्या तालावर सुरू झाली. जेमतेम दोनशे ते तीनशे फूट अंतरावरील रस्त्यावर एकाच ठिकाणी तीन डीजेवाल्यांची स्पर्धा रंगली. त्यावर कहर म्हणून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर बिभत्स नृत्यांवर नाचणाऱ्या आठ ते दहा नृत्यांगना तरुणांना आकर्षित करत होत्या आणि यामुळे सुमारे हजारहून अधिक तरुण बेभानपणे डीजेच्या तालावर नृत्यांगनासमोर नाचत होते. मोबाईलमध्ये छबी टिपत होते.
तरुण पिढी शिकली, मोठी झाली, त्यांच्या हातात जग आलं. मात्र आज बिभत्स नाचणारी तरुणाई वेगळ्या वळणावर पोहोचल्याचं दिसत आहे. साहित्यिक व्यंकटेश तात्या माडगूळकर यांची त्या काळातील बनगरवाडी सध्या कात टाकत असली तरी येथील तरुणाई धोक्याच्या वळणावर चालली आहे. गावातील ज्येष्ठ मंडळींनी अशा प्रकाराला आळा घालणं आवश्यक आहे. मात्र प्रतिष्ठित नागरिकच मुलाच्या वरातीला डीजे आणून नृत्यांगना वरातीसमोर नाचवत असतील तर तरुणाईला कोण आवरणार, हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला आहे.
साहित्यिक म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की मी समाजातला एक नागरिक म्हणून, आणि साहित्यिक तर आहेच. काय असतं, एखाद्या गावामध्ये सर्व प्रकारची माणसं राहत असतात, त्यामुळे तिथे व्यंकटेश माडगुळकर होते हे मला माहिती आहे आणि संपूर्ण माडगुळकर कुटुंबियांशी माझा आजतागायत चांगला परिचय आहे. मी माडगुळ्याला गेलेली आहे. व्यंकटेशरावांशी माझा वैयक्तिक संबंध होता. या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत. त्यांच्या साहित्यावर मी लिहिलं आहे हेही मान्य आहे. पण गावामधल्या एखाद्या श्रीमंत माणसांनी, धनाढ्य माणसांनी आपल्याकडे विवाहामध्ये कशा प्रकारे ते साजरा करावा याच्यावर साहित्यिक म्हणून कोणाचं काही बंधन असतं असं नाही. आणि हे विवाहामध्ये गदारोळ करणं, वाद्य वाजवणं आणि नर्तिकांचे नाच करणं ही फार जुनी परंपरा आहे आपल्याकडची. म्हणजे राजेरजवाड्यांच्या काळामध्ये सुद्धा आणि लोकपरंपरेमध्ये सुद्धा लग्नामध्ये नाचगाणी करण्याची परंपरा जुन्या काळापासून होती आणि धनाढ्य मंडळी करत. आता काय झालेलं आहे की साधनं बदलली आहेत, यांत्रिक साधनं आली आहेत, त्यामुळे त्याचा गदारोळ जास्त मोठ्या प्रमाणावर होतो. त्यातनं ज्येष्ठ नागरिकांना त्रास होणं, लहान मुलांना त्रास होणं डी जेसारख्या वाद्यांच्यामुळे हे मान्यच आहे. आणि हे लग्नातच नव्हे तर कधीच डी जेच्या आवाजामुळे कोणाला त्रास होता उपयोगी नाही. आता आपण जी प्रसिद्धी माध्यमामध्ये सारखी गाणी येतात, रुणझुण वाजंत्री वाजती मोठ्या कळवाणी कलवातनी नाचती, नवरा आला वेशीपाशी, हे गाणं सगळ्यांना पाठ आहे. म्हणजे हे लग्नात म्हणायचं गाणं आहे. आणि कळवातनी नाचवणं, कळावातनी म्हणजे कलावंतिणी नाचवणं, ही जुन्या काळापासूनची परंपरा आहे. आणि एकीकडे त्याचं आम्ही जुन्या काळात कौतुक करत आलो, ज्यावेळेला बँड आणि वाजंत्री वाजत होती. आता डी जे वाजवायला लागले आणि आधुनिक पद्धतीचे पोशाख घालून मुली नाचायला लागल्या. या दोन्हीही गोष्टी स्त्रियांच्या दृष्टीने फार कौतुकाच्या नाही आहेत, कारण स्त्रियांचा असा उपयोग करणं हे अतिशय अयोग्य आहे.
तर केव्हाही स्त्रियांचा उपयोग केवळ मनोरंजनासाठी, नाचण्यासाठी करणं आणि त्याचा आस्वाद बाकीच्यांनी घेणं हे जुन्या काळातही मला मान्य नव्हतं आणि आजही मान्य नाही. म्हणजे त्यावेळेला कळवातनी नाचती असं म्हणत होते, कळवातनी म्हणजे कलावंतिणी. आणि आजही डीजे समोर नाचलेल्या ज्या मुली दाखवता आहेत त्याही एका प्रकारे कलावंतच आहेत आजका आजच्या काळातल्या. पण त्याच्याबरोबर जी वाद्य आणि जो भोवतालचा माहोल निर्माण होतो आहे तो आरोग्याच्या दृष्टीने आणि स्वास्थ्याच्या दृष्टीने हानिकारक आहे. आणि डीजेचा उपयोग हा कुठल्याही समारंभामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर होता उपयोगी नाही, कारण त्याच्यामुळे ध्वनी प्रदूषण, आरोग्यावर दुष्परिणाम हे होतच असतात. आणि त्यामुळे जे पैसे आले म्हणजे त्याचा उपयोग कसा करायचा हे जास्त संवेदनशीलतेने माणसांनी समजून घेतलं पाहिजे की आपला पैसा आणि वेळ हा जास्त विधायक पद्धतीने कसा खर्च करता येईल. आणि आक्षेप असला तर तो याच गोष्टीवर आहे की प्रदूषण होता उपयोगी नाही आणि पैशाचा वारंवार उधळण होता उपयोगी नाही, स्त्रियांचा दुरुपयोग होता उपयोगी नाही. ते आता गदिमांचं ते गाव आहे, त्यामुळे आपल्याला साहित्यिक म्हणून त्यांच्याबद्दल प्रेम आहे, आस्था आहे, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण प्रत्येक गावामध्ये अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत कोणी ना कोणीतरी नामांकित व्यक्ती होऊनच गेलेली असते. म्हणजे या देशामध्ये महात्मा गांधींच्यासारखा माणूस होऊन गेला की माझ्या जनतेच्या अंगावर कपडे नाहीत तर मग मी कशाला पुरेसे कपडे घालू असं म्हणणारा. आणि त्याच देशामध्ये दिवसाकाठी पाच वेळा पोशाख बदलणारे नेतेही आज आपण बघतो आहोत. त्यामुळे एखाद्या साहित्यिकाचं गाव असणं, त्याच्याबद्दल आत्मीयता असणं स्वाभाविक आहे, परंतु त्यामुळे गावाला बट्टा लागतो असं काही वाटत नाही. त्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचा दुरुपयोग केला जातो ही गोष्ट खरी आहे.
Bureau report, S B N Marathi, Bangarwadi.